पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त जळगाव जिल्ह्यातून आज दिनांक तीस मे रोजी सकाळी आठ वाजता ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत अहिल्यादेवी जागर यात्रेचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. या यात्रेची सुरुवात शिवतीर्थ मैदान येथून करण्यात आली असून तीनशे किलोमीटर ही यात्रा सुरू राहणार आहे. एकतीस मे रोजी या यात्रेचा समारोप अहिल्यानगर येथील चौंडी येथे होणार आहे. याप्रसंगी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आमदार सुरेश भोळे, माजी मंत्री गुलाबराव देवकर, मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्ष डॉक्टर केतकी पाटील, भाजपा महानगर सरचिटणीस तथा दूध संघाचे संचालक अरविंद देशमुख, धनगर समाज संघाचे महामंत्री सुभाष सोनवणे, धनगर समाज महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष सुभाष करे, मल्हार सेनेचे प्रदेश सरचिटणीस संदीप तेले, धनगर बोर्डिंगचे अध्यक्ष प्रभाकर न्याहाळदे, डॉक्टर संजय पाटील, धनगर समाज महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप धनगर, मल्हार सेनेचे जिल्हाप्रमुख अरुण ठाकरे, धर्मराज सोनवणे, रामचंद्र चराटे, धनगर समाज कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश बागुल, उपाध्यक्ष तुळशीराम सोनवणे, दिलीप नाझरकर, कुणाल सुलताने, दिलीप कवडे, संतोष कचरे, दिगंबर सोनवणे, प्रवीण पवार यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. ही यात्रा शिवतीर्थ मैदान येथून निघून एकतीस मे रोजी अहिल्यानगर येथील चौंडी येथे या यात्रेचा समारोप होणार आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्ताने जळगावमध्ये एक भव्य दिव्य असा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सकाळी महिलांची मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी झाली. त्यानंतर आता जवळपास तीनशे साडेतीनशे चारशे गाड्या फोर व्हीलर तीन चार तालुक्यातून त्यांची रॅली ही काढण्यात येणार आहे. राज्यभर देशभर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्याचा, मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात येतो आहे. तीनशे वर्ष पूर्ण होत असल्यामुळे केंद्र सरकार असेल, राज्य सरकारच्या वतीने सुद्धा अतिशय जल्लोषात हा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आता जवळपास तीनशे साडेतीनशे गाड्या या ठिकाणी तीन तालुक्यात चार तालुक्यामध्ये दौरा करून पुन्हा जळगावला येतील.